आकार मला काय हडू गोळी काके मला नाही खायची गोळी अगं माय खा गोळी आपल्या माय बापान तुला माझ्या जीवावर सोडलंय म्हणले सहा महिन्यापास माझं धन दाखत झालं पाहिजे कशी वाईट दोन दिवस झाला मटर भागते तरी आणून ना खाली का अगं तुला परवा दिवशी चाललाय कि ग अग अगं तुझ्या हरना गेलेत ना तुला तोंड नसता खायच कस मागतय काय माहिती मायक देवाचं म्या पाप केलं तसले माय पण असली बहीण माझ्या पदरात पडली या निस्त मटणच खायचं येणार म्हणते काय अग तुझ्या मटन खाण्याला भीकाला लागायची आले ना तेवढच राहिलंय भीक महागायची आता खा ग माय खा गोळी तुला जर गोळ्या खाल्ल्या नाही तर तुला चला यायचं नाही आणि माय बाप माझ्यावर आयुष्यभर शब्द ठुतेन कि तुला माझ्या लेकरला नीट केलं नाहीच म्हणून काय बी म्हण पण मी नसते खात गुळी अगं तुला गुळ नाही खायची मग काय कोणाचं आपलं तुला मला म्हणा दिला अगं खा गपू गुळी मी नसते खात काय बी करा काय बी म्हण काकी काय गता नू? का? का, का न माझी आई दवाखान्यात आहे तिला डबा घेऊन जायचा माझ्या बहिणीला आजच्या दिवस तुमच्या फेशी ठेवतात का हो बाय जा तुझ्या बहिणीची काय काळजी करू नको जशी मी माझ्या बहिणीला सांभाळते ना तशी मी तुझ्या बहिणीला सांभाळेल थँक यू का माझ्या वाईट वेळेमध्ये तुम्ही माझी साथ द्यायला लागला तुमचे उपकार मी कधीच विसरणार नाही बरोबर जा ये तू कस ह्या बा ही आहे आपल्या शेजारची माणसी आणि माणसे ही हाय माझी बहीण तिचे हातपाय हलत नाहीत डुलत नाहीत बघ पण तोड म तर लय चलत या पर लय माझी बहीण चांगली काय तरी तुला खायला घेऊन येते बस बाय काके काके हे बखिया पुरगी वाला चिमटे घै लिया काके पैरा कर काके <laughs> आ गए भाई तू हाथ में पांच मिनट बैठ लो ना तो काके का पूरा चिमटे घै लागले आज तेहिना मला पांच मिनट बाय काके ना और मोर तू का काहे ना दागे, दागे, नाव का मला अशी कशी मला वाटलं गरीब आहेत काय की कि माखान्यात बाप दारू पिताय काम धंदा करून मायला डबा देत आणि तुला लोकांच्या घरी स्व सोडल्यावर त्यांच्या पाहुण्या लावण्याला शिव्या आ काय हाय का नाही तुला धर एवढं दुधपाल माझ्या बहिणीला जरा काम धंदा आहे मी करून आले एक धडन भाडावर चिनिया गटा गटा पाच कि तुला फेसय का माझं दूध म्हणून हळूहळू लागली चा भिकारी चांगत्या बहिणीनं माझ्या साखर टाकली नाही कसली बहीण आहे की माझ्या जीवावर उठलेली काय काय भावाने तिथे हळूहळू दूध मला तिकडा माय माझ्या मुला असून का नसून कुठं काय माहिती सगळं दूध माझ्या बहिणीला पुरीनं मला दूधच नाही पाजला सगळं माझं दूध पिऊन टाकलंय मला लय भूक लागली काके, काके

तुझ्या आई शपथ गै हिर मला नाही पाळलं खोट पिली झिप्रे माझी बहीण माझ्या मायची काय खोटी शपथ घालील का होय ग तू खोट बोलायला लागलीस माय कुत्रे पाळायला बरे माझं मानसी मानसी काय झालं तुझा रडायला काय नाही तुम्ही तुझे आपली मम्मी कशी आहे तुम्ही तुझे मानसी आपली मम्मी आता शुद्धीवर नाही आली तनु आलीच का हो का ती आली की बरं झालं आलीच बाय अगं तुझ्या ह्या बहिणीला कायतरी तरी चांगलं वळण लाव ना म्हणलं माझ्या बहिणीला दूध पाच ग तर स्वतः दूध लिया आणि माझ्या बहिणी जवळ बसल्या बसल्या तिला चिमटे घ्यायला लागली

काकी ती लहान झाली असं तिच्या पण चुकी बरोबर आता हे तुम्ही बघा लोक माझ्याकडे जाऊ काके काके काकी खपली काय माहिती काकी कसली ती पोरगी होती उगस तिच्यावर फटाळ घेऊन तिला लावलं कसली मला दूध पाजित होती बोलत होती काके आग काके अग कुठ काय झालं तुला इतकं अरे बोल जरा तुझी मावशी असेल की मोठी धाटी मी हा मोठी धाटी मावशी स्वतःची बहिणीला कशी आता तिच्या काके काके आमच्या खाटावर झुप जूपु जूपु झुपू समजा आमच्या खाटाचा वास सोडला काय कवा जाती बॅग बाबा अरे न सातवड्या ले नको बोलू तुझ्या बापानं नाही घेतलेला ही खाट माझ्या माय बापान तुझ्या मायच्या लग्नामध्ये दिलेला आहे जास्त तर बोलत का तुझं ती नारावाडी डोकं धरून घर गर घराची तर आपली बघले बोलू नको तुला सांगायला नीट आता माझ डोकं पुन्हा आता तुझ्या आधी पाय आजून बघ खालचीत का अगं का तुझ्या हा गावला लिहायचा का <laughs> कुठे का नुळे पांग रे तुला पाणी पाहिजेत बसू आहे मी मम्मी हिना पाणी पी बघ काके एक काके अग एक काके अगं काय झालं माझ्या माळ्या जीव जायला वाटायला काय झालं गुडे काड लागले काके तुझा पोरग मला ले भांडाय लागले <laughs> अगं ग बावणे माझा सोन्यासारखं लिकरू आहे तू कुणाला भांड तुझी कुठं ती माय आहे माझीच माय आहे माझ्या मायच्या जुवावर उठलीस का होय का भावाने म्हण तुझ्या मायच्या ना तुझ्या मायच्या तुला आता एका भाषेत नीट सांगायलाय बघ राहायचं असला तर नीट राहा नाहीतर माणसे जी आहे दोघं मध्ये आडी मिठाई ती माणसे आपल्या पशी सहाला गेला आलती ती तर हाय असलीच घाई दिली पण तू तरी आहेस निशाणी तरी पण तू ह्या पांगळ्याचं ऐकून त्या माणसाची फजित केलीस काय पडताय का मम्मी तुला विवेक मला माफ कर रे माझी कुल मोठी चुकी झाली काके माग विवेक ची माफी घाई राहते गू आता मी चुकी करतेस आणि दुसऱ्याला मी चुकी करायला आवतीचा विवेक मी त्या माणसाची तनुची जाऊन माफी मागते Música